नमस्कार. Latur ग्रामीण सभा, लातूर ग्रामीण विधानसभेचं बिऱ्हाड, समर्थ पर्याय वनली रमेशअप्पा कराड. हे जाणीवपूर्वक विश्लेषण करणं भाग पडत आहे, कारण Latur शहर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचा विचार करत असताना स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या मतदारसंघातील काही भाग या मतदारसंघात होता. त्याचबरोबर या ठिकाणी Latur पश्चिम पांझरा साखर कारखाना पट्ट्यातला भाग यामध्ये आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये ज्या व्यक्तीनं हम होंगे कामयाब पुरा है विश्वास या भूमिकेतनं सातत्यानं लोकसंपर्क ठेवण्याचं काम केलं, म्हणून गेल्या वेळा विधानसभेला नोटाला ग्रीनिच बुकमध्ये नोंद होईल एवढं मतदान हे मिळालं, याचं पक्षानं गांभीर्यानं विचार करून आमदार रमेश अप्पा कराड यांना आमदार केलं आणि विधान परिषदेवर आमदारकीची संधी दिली. एका बाजूला आमदार झाल्यानंतर लोक म्हणतात की अमकं काम पाहिजे एवढे टक्के, तमकं काम पाहिजे एवढे टक्के, बदलीसाठी एवढे पैसे, टेंडर मिळालं एवढे पैसे, पण आत्तापर्यंत तरी आमदार रमेश कराड यांनी कुठल्याही गुत्तेदाराकडनं टक्केवारी न घेता कार्यकर्त्याला सक्षम करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. Proper man for proper place म्हणत असताना त्यांनी सातत्यानं तळहाताच्या फोडाप्रमाणे कार्यकर्त्यांना सांभाळलेलं आहे. निवडणूक पंचायत समितीची असेल, निवडणूक जिल्हा परिषदची असेल, निवडणूक मार्केट कमिटीची असेल, स्वतः तन मन धनानं स्वतः उमेदवार समजून त्या ठिकाणी लढण्याचं, त्या ठिकाणी रसद देण्याचं काम आप्पा अर्थात रमेश कराड हे करताना दिसून येतात. आम्ही सातत्यानं वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, वेगवेगळ्या ह्याच्या निमित्तानं पाहत असताना एका बाजूला तीर्थक्षेत्र विकास दर्जी बोरगाव असेल, पानगाव असेल, रेणापूर असेल, गातेगाव असेल, निवळी असेल, अशा प्रत्येक अनेक ठिकाणी तीर्थक्षेत्र विकासाचा निधी आणि जे आपल्या सरकारकडून आलं ते आपलं आहे हे प्रामाणिकपणे सांगायसाठी सुद्धा धाडस लागतंय. कार्यकर्ता रेणापूर नगरपंचायत ही पहिल्यांदा जे ग्रामपंचायत असताना जे गोपीनाथरावजी मुंडे यांना जमलं नाही ते रमेश अप्पा कराड यांनी करून दाखवलं. अगोदरच्या वेळा मार्केट कमिटी ही सुद्धा ही रमेश अप्पा कराड यांनी ताब्यात घेतली होती. जिल्हा परिषदा असेल, पंचायत समित्या असतील, अशा वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून कार्यकर्त्याला ताकद देण्याचं, कार्यकर्त्याला बळ देण्याचं, पक्षनिष्ठा दाखवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर सांस्कृतिक क्षेत्र असेल, संगीत क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये सुद्धा वारकऱ्यांना मागं मध्यंतरीच्या काळात वृक्षारोपण, फळाची झाडं घराघरापर्यंत लावण्याचं काम आमदार रमेश कराड यांनी केलं. त्याचबरोबर गावागावातील भजनी मंडळाला टाळ मृदंग देण्याचं काम केलं. त्याचबरोबर वेगवेगळ्या रामकथा ढोक महाराजाची असेल किंवा कीर्तनाचा कार्यक्रम असेल याचं काम त्यांनी केलं. सांगण्याचा उद्देश, रस्ता झाला पाहिजे, बॅरेज झाले पाहिजे, समाज मंदिरं झाले पाहिजे, तीर्थक्षेत्राचं विकास झाला पाहिजे. तात्पर्य सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक, सांस्कृतिक प्रगती झाली पाहिजे. आणि करोनाच्या काळात तर पक्षानं काय मदत केली यापेक्षा रमेश कराड यांनी किट्स देण्याचं काम असेल, <coughs> लोकांना बेड उपलब्ध करून देण्याचं काम असेल, ऑक्सिजन मिळवून देण्याचं काम असेल. म्हणून लोक काय म्हणतात, आम्ही रमेश अप्पा कराड यांच्यावर प्रेम करतो. न जात पर न पात पर, जात पर न पात पर, नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीस की बात पर मोहर लगेगी अप्पा के कमळ पर. आणि पक्षाची शान आणि मान उंचावण्याचं काम एका बाजूला इव्हेंट मॅनेजमेंट करणाऱ्या नेत्याचं प्रमाण वाढत असताना काय की जिधर उडे बम उधर चले हम, नेता तेरी जय हो, खर्चे पाणी की सोय हो, असं आजकाल अनेक नेते करताना दिसत असताना आमदार रमेश अप्पा कराड यांनी कार्यकर्त्यासाठी त्याच्या सुखादुःखात मदत करण्याचं काम, त्याला सहकार्य करण्याचं काम आणि सातत्यानं अन्नदान करण्याचं काम, लोकांना मदतीला धावून जाण्याचं काम आणि त्याचबरोबर त्यांचे सुपुत्र ऋषी केश कराड हे सुद्धा काम करत आहेत. संजीवनी कराड यासुद्धा महिला जगतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत आहेत. मग प्रश्न निर्माण होतो की नेमकं काय झालं की ज्यामुळं की आपल्याला लोकसभेला मतं कमी, आप्पा आजारी पडले होते तरी रमेश आप्पा कराड यांच्या मिसेस सर्वांच्या ताई या गावागावापर्यंत घराघरापर्यंत जाताना दिसल्या. सर्वसामान्य कार्यकर्त्याला शक्ती देणे, पद देणे, सन्मान देणे याचं काम जर कोण केलं असेल तर Latur जिल्ह्यामध्ये भाजपचे रमेशअप्पा कराड यांनी केलं. पक्ष जिल्हाध्यक्ष असताना कार्यक्रम करत असताना बऱ्याच वेळा असं बघायला मिळतं, इकडून दोन पुन्हा लुटायचं आणि साताऱ्याला वाटायचं. पण यालासुद्धा रमेश कराड हे अपवाद दिसतात, ज्यांच्याकडं पाहिल्यानंतर कार्यकर्त्यांच्या वाढदिवसालासुद्धा त्याचा सन्मान करणे, साहित्य, कला, संस्कृती, क्रीडा आणि त्याचबरोबर या भागातल्या लोकांचा विकास झाला पाहिजे. एका बाजूला ऊसाच्या टिपरासारखं कार्यकर्त्याची चरखामधून काढून चोथा केला जातो आणि त्याला समर्थ पर्याय देण्याचं छोटासा साखर कारखानासुद्धा काढण्याचा त्यांचा यावेळा प्रयत्न आहे. एक 24 तास कधीही कुणीही फोन करू द्या, त्याला फोन उचलणारा, त्याला बॅक फोन करणारा, किंवा बऱ्याच वेळा बघूत भेटूत बोलूत आमच्या ठिकाणी या म्हणायचं, भेटायचंच नाही, ही प्रवृत्ती एका हळकुंडात पिवळे होणाऱ्या माणसाचं प्रमाण वाढत असताना आणि दुसऱ्या बाजूला तारान तानेशाही घराणेशाहीचं प्रमाण वाढत असताना, सहकारातून स्वाहाकार करण्याचं प्रमाण वाढत असताना अनेक अडथळ्याच्या शर्यतीतून रमेश कराड हे ज्या पद्धतीनं Latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचं बिराड घेऊन चालण्याचं काम चालत आहेत, जणू काही की आप्पाची निवडणूक असेल, आप्पाचा कुठला कार्यक्रम असेल, जणू काही की बिराड्याची सोय अगोदरच्या काळात असायची काय नसता. आजकाल आमच्यामध्ये एक म्हण आहे काय, डाकी बेटा जान म जावं, पान सुपारी घरकी खावं. बऱ्याच वेळा कार्यकर्त्यांना अशी अवस्था होती की नेत्याच्या मागं फिरत असताना घरावर तुळशीपत्र ठेवावं लागतं. पण रमेश अप्पा कराड यांनी गावागावामध्ये विकासाची कामं करण्याचं काम, मध्यंतरीच्या काळात आरोग्य सुविधा देण्याचं काम हे सोपं काम नाही. पहिले सुख निरोगी काया, दुसरे सुख धनमाया. तुमचं शरीर चांगलं असलं पाहिजे, तुमचं मन चांगलं होऊ शकतं. त्या ठिकाणी या दृष्टिकोनातून रमेश अप्पा कराड यांनी काम केलेलं आहे. एक चांगला मनमिळाऊ स्पष्ट वक्ता, एखादी गोष्ट नाही पटली ना बद्दरजी हे मला आवडत नाही, पैशासाठी माणसानं काहीही करायचं नसतंय, एवढा रोखटोकपणा नसता. या बघूत भेटूत बोलूत आणि या बोटावरचा तुका या बोटावर. आणि काही नेते तर राजा भिकारी माझी टोपी न्याली, राजा भ्याला माझी टोपी दिली अशासारखं वागताना दिसतात. म्हणून आम्हाला असं वाटतं की नात जात पात धर्म पंथ गरीब श्रीमंत काय तो अमक्या जातीचा तमक्या जातीचा, तो अल्पसंख्याक. अहो, त्यांनी जे पत्र लिहिलं होतं ते पत्र वाचून अनेक बहिणी मुख्यमंत्र्याच्या लाडकी बहिणी संदर्भात, ओवाळणी संदर्भात जे त्यांनी पत्र लिहिलं, अनेक बहिणी यांना आनंदाश्रू आले, काही जण ओक्साबोक्शी रोडले. म्हणजे खऱ्या अर्थानं एक संवेदनशील मनाचा नेता, सर्वांना सर्वांचा चाहता, आणि म्हणून लोक त्यांना आप्पा या नावानं संबोधतात. आणि मग घर असो, ऑफिस असो, मेडिकल कॉलेज असो, प्रत्येक ठिकाणी. आणि आपण जर पाहिलं, कुणाला मेडिकलला ॲडमिशन पाहिजे, कुणाला आणखीन MBAला ॲडमिशन पाहिजे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी म्हटल्याप्रमाणे विश्वनाथजी कराड, अनाथाचे नाथ विश्वनाथजी कराड यांच्या नेतृत्वात ते काम करताना दिसतात. त्याचबरोबर राहुल कराड असतील किंवा बापू असतील, आणि दुसऱ्या बाजूला पक्षनिष्ठा, म्हणजे पक्षनिष्ठा म्हणजे ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणी प्रामाणिकपणे इमानीद्वारे काम करण्याची भूमिका नसता आपण लोकसभेच्या वेळेस बघितलं की यंत्रणा कोलॅप्स करणारी बरीच माणसं दिसतात आणि हे नेरेटिव्ह पेरलं जातं म्हणतात. पण मित्र हो, लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात विषारी प्रचाराला बळी न पडता त्यांनी जिल्हा परिषद आणली, नगरपंचायत आणली. आता खरी निवडणूक ही पक्षाची, कार्यकर्त्याची आहे, कारण कार्यकर्त्याला शान आणि मान उंचावण्याचं काम, त्याला पद देण्याचं काम, आणि हे पद देत असताना बरेच नेते निघालेले टेंडर स्वतः फायनल करतात. आपण नगराध्यक्षाचं जर पाहिलं तर नगराध्यक्ष रेणापूरचे अकनगिरे, अभिषेक अकनगिरे, त्यांनी स्वतःहून सर्व निर्णय घेतलेले आहेत. दैनंदिन कामकाजात हस्तक्षेप नाही, नसता कटपुतळीसारखं, रबरी स्टॅम्पसारखं शेतकरी नेता केला म्हणायचं आणि त्याचं काहीच चालू द्यायचं नाही. आणि मग मात्र अहोरात्र परिश्रम करायचे, बोलाचा भात बोलाची कडी, मारा कोरड्या विहिरीत उडी. आणि अशा एका पद्धतीत एक सकारात्मक राजकारण, संवेदनशील राजकारण, गुणाकाराचं राजकारण, सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं राजकारण. बऱ्याच वेळा फटकळ बोलणं, स्पष्ट बोलणं आणि बैमानी नाही, दगाफटका नाही, समोर गोड गोड बोलायचं, गेलं की कसं कटविलं, अशाही प्रकारची अधिकाऱ्याची, लोकप्रतिनिधीची प्रवृत्ती वाढत असताना लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात अनेकांना जिल्हा परिषद मेंबर, मार्केट कमिटीचे सभापती, रेणापूरमध्ये मार्केट कमिटीचा सभापती, नगराध्यक्ष, पंचायत समितीचा सभापती अशी अनेक सन्मानाची पदं देण्याचं काम, त्यांना लोकशाही पद्धतीनं देण्याचं काम नसता बरेच नेते हे पर्यटनासाठी इकडं येतात आणि आईवडिलाच्या पुण्याईवर जगण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारचं न करता रमेशअप्पा कराड यांचं जे काम आहे हे पाहिल्यानंतर लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील समर्थ पर्याय, सर्वांना न्याय देणारा पर्याय, किमान न्याय जरी नाही देता आला तर कुणावर अन्याय नाही, कुणाची लुबाडणूक नाही, पिळवणूक नाही, छळवणूक नाही, राहायचं आहे तर बरोबर राहा, नसता निघून जा, असे हुकुमशाही तानाशाही त्यांच्याकडे बघायला मिळत नाही. म्हणून मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.